HINGOLI जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित नहाद, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या संस्थेच्या सन 2025-26 ते 2030-31 या कालावधीसाठीच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली. ही निवडणूक जिल्हा परिषद प्रशाळा नहाद, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी शांततेत आणि लोकशाही पद्धतीनं पार पडली. संस्थेच्या पुढील 5 वर्षांच्या वाटचालीसाठी नवीन संचालक मंडळ हे निवडण्यात आलं. या निवडणुकीमुळे नहाद सेवा सहकारी संस्थेला एक नवीन दिशा मिळेल आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी नवीन संचालक मंडळ हे कटिबद्ध राहील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यावेळी निवडणुकीच्या प्रक्रियेवर आणि संस्थेच्या भविष्यावर बोलताना काही महत्त्वपूर्ण मतं मांडण्यात आली आहेत.
सेवा सहकारी संस्था मर्यादित नहाद, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक सन 2025-26 ते 2030-31 याचा मी निकाल जाहीर करीत आहे. मतदान केंद्राचे नाव आहे जिल्हा परिषद प्रशाळा प्राथमिक शाळा नहाद, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. सर्वसाधारण कर्जदार प्रवर्गातून कदम पंडित नारायण त्यांना 109 मते मिळाली, ते विजयी झालेले आहेत. कदम भीमराव गणपतराव 99 मते पडली आहेत त्यांना, ते विजयी झालेले आहेत. कदम यादवराव सखारामजी 96 मते पडली, पराभूत आहेत. कदम शेखराव शंकरराव 112 मते पडली, विजयी आहेत. कावळे दौलतराव विश्वनाथराव 105 मते विजयी. कावळे बालाजी बापूराव 97 मते विजयी, ते ईश्वर चिठ्ठीवर विजयी झालेले आहेत. कावळे यादवराव मारुतराव 99 मते विजयी. चांभारे नवनाथ संभाजी 97 मते पराभूत. पवार उमराव पिराजी 97 मते पराभूत. पवार काशीनाथ मुंजाजी 92 मते पराभूत. पवार बाबूराव नाथराव 99 मते विजयी. बोरगड त्र्यंबक हरिभाऊ 96 मते पराभूत. बोरगड बाबा सावजी 92 मते पराभूत. बोरगड शंकर किसन 91 मते पराभूत. बोरगड संतोष दत्तराव 102 मते विजयी. आता महिला राखीव प्रवर्गातून कावळे कलावतीबाई गणेशराव 110 मते प्राप्त झाली, विजयी. कावळे गयाबाई गोविंदराव 95 मते पराभूत. पवार नीलाबाई मारुती 97 मते पराभूत. बोरगड गुंफाबाई रामराव 101 मते विजयी. जमदाडे दिलीप कुंडलिक 100 मते पराभूत. पुंडगे रामा पांडोजी 104 मते विजयी. रोकडे शिवकांत बाबूराव इतर मागासवर्गीय प्रवर्गातून 102 मते पराभूत. लासे कैलाश नरहरी इतर मागासवर्गीय प्रवर्गातून 103 मते विजयी.
नहाद सोसायटीची निवडणूक घेण्याकरिता सर्व गावकरी मंडळी आणि माझे स्टाफचे कर्मचारी, सर्व मतदार, पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी मला खूप सहकार्य केलेले आहे. याबद्दल सर्वांचे आभार.
या ठिकाणी जगद्गुरू मौनानंद महाराज नहाद एकता पॅनल या ठिकाणी नहाद विकास सेवा सहकारी सोसायटीसाठी आम्ही उभा केलेला होता आणि या ठिकाणी आमचे शंकररावजी बोरगड मामा, नवनाथरावजी चांभारे, उमराव मामा पवार, आम्ही सर्व या ठिकाणी उमेदवार गुरुवर्य मौनानंद महाराज नहाद एकता पॅनलचे सर्व या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी विजय झालेले आहेत आणि सर्व मतदारांनी या ठिकाणी 50 वर्षाच्या नंतर सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या विश्वासामध्ये आम्ही तडा जाऊ देणार नाहीत याची मी ग्वाही देतो. जे काही या माध्यमातून कामं असतील करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या ठिकाणी जगद्गुरू मौनानंदजी महाराज यांच्या दर्शनासाठी या ठिकाणाहून आता त्या दिशेनं रवाना होऊ. जगद्गुरू मौना.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, हिंगोली, NTV news Marathi.